नमस्कार, जय विदर्भ. मी मुकेश मासुरकर, विदर्भ राज्य आंदोलन समितीचा युवा आघाडीचा विदर्भ प्रदेश अध्यक्ष. भावांनो, आपल्या विदर्भ राज्य आंदोलन समितीने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस हा मिशन हाती घेऊन आजपर्यंत कार्य केलेलं आहे आणि जनतेपुढे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसचं आव्हान हे पेललेलं आहे आणि त्याच अंतर्गत आता करू मरू किंवा जेलमध्ये जाऊन सडू ही अंतिम लढाई सुरू झालेली आहे आणि त्याकरता सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला विदर्भ राज्य आंदोलन समितीचा आमरण उपोषणाला सुरुवात होत आहे. माननीय ॲडव्होकेट वामनराव चटप आणि माननीय Deshonnatiचे मुख्य संपादक प्रकाश भाऊ पोहरे यांच्या नेतृत्वात अरुण भाऊ केदार जे पूर्व विदर्भाचे आमचे अध्यक्ष आहे, महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजनाताई मामर्डे आहे आणि मुकेश मासुरकर जो मी युवा आघाडीचा अध्यक्ष आहो, या सर्वांच्या नेतृत्वात संपूर्ण विदर्भातील आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे आणि त्याकरता आम्ही सर्वांना आव्हान करत आहोत. सर्व ज्येष्ठ आमचे युवक मित्रांना, आम्ही सर्व विदर्भ प्रेमियांना स्वतंत्रतेची जे पहाट पाहणारसाठी उत्सुक आहे अशा आम्ही सर्वांना आव्हान करत आहोत का त्यांनी आमरण उपोषणासाठी सहभागी व्हायचं आहे. कारण आपली लढाई आता स्वतंत्र विदर्भ राज्य मिळवल्याशिवाय आता थांबणार नाही. अंतिम उद्दिष्ट आपल्याला गाठायचं आहे. दिवस आपल्याजवळ फार कमी आहे आणि त्याकरता आता आपल्याला सोनेरी पहाट अगर पाहायची असेल तर सर्वांचं कर्तव्य आहे का सर्वांनी आता स्वतंत्र विदर्भ राज्याच्या आंदोलनात अंतिम उद्दिष्ट गाठण्याकरता सहभागी व्हायचं आहे. त्याकरता आपल्याला आमरण उपोषणासाठी सहभागी होण्याकरता आपल्याला खाली नंबर दिलेले आहे, त्या नंबरवर आपल्याला संपर्क साधायचा आहे. आपले नाव, गाव, पते आपल्याला सर्वांनी सांगायचं आहे आणि आपल्या स्वयं इच्छेने ह्या आंदोलनात यायचं आहे. कारण ह्या युद्ध आहे, ह्या युद्धात काही होऊ शकते. हे युद्ध आपल्याला तारू शकते, आपल्याला मारू शकते आणि अशा परिस्थितीत आपल्याला राज्य मिळवायचं आहे तर अशा याच्यात जे काही होईल ते सर्व आपल्याला आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहायचं आहे. म्हणून आपल्याला सर्वांनी ह्या आंदोलनात सामील व्हायचं आहे. जय हिंद, जय विदर्भ.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.